सगळ्यात पहिल्यांदा तर सर्वांना जय शिवराय. तर प्रत्येक नवऱ्याला आपल्या बायकोकडून काय अपेक्षा असते? नवऱ्याच्या अपेक्षा कधीच मोठ्या नसतात, अगदी छोट्या छोट्या अपेक्षा असतात. आणि बायको एक वेळेस नवऱ्याकडून अपेक्षा करेल की मला साडी हवी आहे, सोनं हवं आहे, चांदी हवी आहे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. पण नवरा बायकोकडे अजिबात कोणतीच अपेक्षा करत नाही. अगदी या छोट्या छोट्या त्याच्या अपेक्षा असतात आणि त्याच अपेक्षा नवऱ्याला आपल्या घरामध्ये आल्यानंतर मिळाल्या नाहीत तर मग मात्र या नात्याला तडा जाऊ शकतो, आपला नवरा आपल्यावरती नाराज होऊ शकतो. आणि त्या अगदी छोट्या अपेक्षा आहेत, त्या कोणत्या अपेक्षा आहेत आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे तर पाहणारच आहोत. तर तुम्ही तत्पूर्वी माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवऱ्याला बायकोकडून कोणत्या अपेक्षा असतात हेच पाहणार आहोत. आणि नवरा बायकोचं नातं हे अत्यंत नाजूक नातं असतं. एकमेकाचा एकमेकावर असणारा विश्वास हे नातं टिकवून ठेवतं. तर या नात्याला तडा न जाण्याकरिता अगदी छोट्या छोट्या अपेक्षा नवऱ्याच्या असतात. तर बघा, सगळ्यात पहिली म्हणजे की बघा, दिवसभर आपल्यासाठी, आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या मुलाबाळांसाठी आपलं घर कसं सुखी राहील, आपल्या मुलाबाळांना, बायकोला, आईवडिलांना किती आपल्याला सुखात ठेवता येईल, हीच नवऱ्याची धडपड असते. आणि या धडपडीखातरच आपला नवरा दिवसभर बाहेर जाऊन अतिशय कष्ट करतो, तर उन्हातान्हात हिंडतो आणि त्याच्याकडून जितकं जमेल तेवढं तो प्रयत्न करतो की तुम्हाला कसं सुखात ठेवता येईल. आणि दिवसभर एवढं काम करून कंटाळून आलेल्या नवऱ्याला घरी आल्यानंतर एवढंच हवं असतं. ती पहिली गोष्ट आहे ती म्हणजे घरातील वातावरण शांत असावं, आल्हाददायक असावं. तसेच बघा, दिवसभर आपण काम करून या जगाशी लढून आलेलो असतो आणि त्यावेळेस मात्र आपल्या बायकोनी अगदी हसून नवऱ्याच्या हातात पाण्याचा ग्लास द्यावा, चहाचा कप द्यावा. ही अगदी छोटीशी अपेक्षा आहे. नवरा अगदी मोठी अपेक्षा नाही ठेवत. त्याला असं वाटतं की आता आपण दिवसभर कंटाळून आलोय, काम करून आलोय, या जगाशी लढून आलोय, तर आपल्याला आपल्या बायकोनं हसतमुखानी घरातलं वातावरण शांत असतं व ना की घरामध्ये आल्यानंतर नवऱ्याला किरकिर करणं, मुलांनी असंच केलं, सासूने असंच केलं, सासऱ्याने असंच केलं, आज असंच झालं, ते तर अजिबात नवऱ्याला या गोष्टी आवडत नाहीत. तर ही पहिली अपेक्षा आहे. आणि दुसरी अपेक्षा आहे ती म्हणजे बघा, प्रत्येक नवरा बायकोच्या नात्यामध्ये विश्वास असणं खूप गरजेचं आहे. तो विश्वास, आदर, नवऱ्या नवऱ्यावर ठेवला जाणारा विश्वास, नवऱ्याचा आदर करणं, आपल्या नवऱ्याची रिस्पेक्ट करणं हे नवऱ्याला एका बायकोकडून अपेक्षित असतं आणि हे प्रत्येक स्त्रियांनी केलं पाहिजे. आपला नवरा एवढा दिवसभर कष्ट करतोय, मरमर मरतोय, या जगाशी लढून येतोय आणि आपण त्याच्यासाठी अगदी छोट्या छोट्या गोष्टींची काळजी न घेणं म्हणजे अगदी मूर्खपणाचं लक्षण आहे. कारण तो आपल्यासाठीच करतोय हे सगळं, आपली फॅमिली सुखात राहावी म्हणून करतोय. तर आपल्या नवऱ्याचा आपण जर आदर नाही ठेवला तर ही दुनिया ठेवणार नाही. कारण हे जग इतकं पुढं गेलंय ना, इथे तुम्ही समोरच्याला आदर दिला तरच त्याला इतर लोक आदर देतात. त्यामुळे आपल्या नवऱ्याची नवऱ्याचा आदर आणि रिस्पेक्ट हे फक्त बायकोच्या हातात आहे. आता बघा, नवऱ्याची शेवटची आणि अतिशय महत्त्वाची ही नवऱ्याची अपेक्षा असते ते म्हणजे बघा, घरी कंटाळून दिवसभर आल्यानंतर एका बायकोकडून नवऱ्याची काय अपेक्षा असते तर की मान जी काही नवरा बायकोचं नातं आहे ते जवळीकीचं असावं, जवळीक असावी, त्याच्यामध्ये एकमेकांना समजून घेणारं असावं की ज्यावेळेस तुम्हाला वाटेल तुमचा नवरा की बाबा थोडं टेन्शनमध्ये असतोय, आपल्याला तर ही गोष्ट लगेच कळतेच, त्यावेळेस त्यांना अगदी समजून घेणं की बाबा काय झालंय, ही जवळीक महत्त्वाची आहे, ना की शारीरिक जवळीक. मानसिक जवळीक ही तितकीच महत्त्वाची आहे. शारीरिक जवळीक जितकी मह महत्त्वाची आहे तितकीच मानसिक जवळीक तितकीच महत्त्वाची आहे. या गोष्टी अगदी तुम्ही मन लावून आपल्या नवऱ्याला काय हवं आहे ह्या तीन गोष्टींची तुम्ही जर काळजी घेतली तर नवरा बायकोच्या नात्याला कधीच तडा जाणार नाही. मी अगदी गॅरंटी देऊन सांगते. तर चला मग, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये.